नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने रविभवन येथे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग व आदिवासी पारधी विकास परिषदेच्या संयुक्त विद्यमाने आदिवासी पारधी समाजाच्या शोषित पीडित अन्यायग्रस्त पारधी बांधवांच्या ज्वलंत प्रश्नांवर वाचा फोडण्यासाठी सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲड. धर्मपाल मेश्राम हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक समाजचिंतक डॉक्टर उपेंद्र कोठेकर, आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त, उपायुक्त दिगंबर चव्हाण, प्रकल्प अधिकारी नितीन इसोकार, आदिवासी सेवक तथा प्रांताध्यक्ष बबन गोरामन उपस्थित होते. या परिषदेला राज्यातील अठ्ठावीस जिल्ह्यातील पीडित पारधी बांधव आपल्या तक्रारी व वर्षानुवर्षेपासून प्रलंबित असलेली प्रकरणे ही आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य ॲड. धर्मपाल मेश्राम यांच्याकडे दाखल करण्यासाठी विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येने रविभवन येथे उपस्थित झाले. यावेळी राज्यभरातून आलेल्या पीडित अन्यायग्रस्त पारधी बांधवांचे गाऱ्हाणे ॲड. मेश्राम यांनी ऐकून घेतले असून पीडित पारधी बांधवांची सुमारे एकशे छप्पन्न प्रकरणे ही राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे लेखी अर्जाद्वारे दाखल करण्यात आली. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्य फासेपारधी कर्मचारी संघटनेच्या वतीने आयोगाचे उपाध्यक्ष ॲड. धर्मपाल मेश्राम यांचे पुष्पगुच्छ व शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदचे आयोजन हे दोन सत्रात करण्यात आले असून पहिल्या सत्रात पश्चिम महाराष्ट्र व मराठवाडा येथील पीडित पारधी बांधवांसोबत चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते, तर दुसऱ्या सत्रात विदर्भातील पीडित पारधी समाज बांधवसोबत चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले असून त्यांच्या तक्रारी निवेदने आयोगाकडे दाखल करून घेण्यात आली. आज पंचाहत्तर वर्षे उलटली, मात्र दुर्दैवाने फासे पारधी जमातीवरील हा कलंक पुसल्या जाऊ शकला नाही. एकीकडे समाज प्रबोधन व दुसरीकडे शासकीय योजनांचा लाभ या दोन्ही गोष्टींवर काम करणे गरजेचे असल्याचे कोठेकर म्हणाले. केंद्रात मोदी व राज्यात फडणवीस सरकार हे न्याय देणारे सरकार आहे, त्यामुळे फासे पारधी जमातीवरील अन्याय निश्चितच दूर होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला राज्य महासचिव शिवलाल पवार, धर्मराज भोसले, जिल्हाध्यक्ष अनिल पवार, युवा अध्यक्ष अतिश पवार, उपाध्यक्ष सतीश माळी, शुभम पवार, निकेश माळी, प्रसिद्धी प्रमुख प्रशांत गोरामण यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाला आदिवासी पारधी समाजाच्या विविध सामाजिक संघटनेचे देखील विशेष उपस्थिती दर्शवून समाजाच्या हितासाठी एकमंचावर आल्याचे समाधान आदिवासी सेवक तथा प्रांताध्यक्ष बबन गोरामण यांनी व्यक्त केले.
काही समाजकंटकांनी त्या गावातल्या महिला पुरुषांना हुसकावून लावण्यासाठी त्या झोपड्या जाळल्या, त्यांच्या कोंबड्या जाळल्या, बकऱ्या जाळल्या. अशी विचित्र परिस्थिती खरं तर महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये असणं हे माझ्या स्वतःसाठी व्यक्ती म्हणून भयावह आहे. एक विवाह विवेक विचार मंचाचं शिष्टमंडळ मला भेटलं, आशिष कावडेजी. त्या शिष्टमंडळामध्ये सुमन काळे नावाच्या आदिवासी पारधी बहिणीला, भगिनीला तिचा पोलीस कस्टडीमध्ये खून झाला अक्षरशः. त्या प्रकरणाला सोळा वर्ष होत आहेत. एस I T बसली, सीआयडी बसली, परंतु आरोपपत्रच कोर्टात दाखल झालं नाही. अत्यंत आश्चर्य. एक वैशाली इंगळे नावाची महिला मला भेटली, अहिल्यानगरची. मी मुंबईच्या कार्यालयात बसलो होतो. मागच्या अठ्ठावीस दिवसांपासून ती आझाद मैदानावर आमरण उपोषण करत होती. का? तर तिच्या धीराचा खून झाला, त्याला न्याय हवा आहे. अरे तिच्याकडे पाहायला कोणी तयार नाही. आज या माझ्या आदिवासी बांधवांनो, मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे की सरकार तुमचं आहे आणि अधिकारी बसलेले आहेत ना, ते तुमच्यासाठी आलेले आहेत. जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर एकही अधिकाऱ्याला खुर्चीवर बसण्याची पात्रता आम्ही ठेवणार नाही. एवढ्या ताकदीनिशी बोलतोय, एकही अधिकाऱ्यानं. आणि मला आश्चर्य वाटतं, ते बिचारे आदिवासी पारधी परिषदेचे बांधव मागच्या सात दिवसापासून माझ्या सहकार्याने काम करतायत आणि इथला आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी असेल, तुमचा विभाग असेल, याचं योगदान या सगळ्या प्रक्रियेत शून्य आहे. याची कारण मीमांसा झाली पाहिजे. मी विभागाला सांगेन की तुमच्या सगळ्यांना कारणे दाखवा नोटीस मिळेल, हे सगळ्यांच्या समोर सांगतो आणि तुम्हाला लेखी उत्तर द्यावे लागतील, हे लक्षात घ्या. तेव्हा अशा पद्धतीचं कोणतंही कुकृत्य, त्या वैशाली इंगळे मॅडमचं ताईचं सांगत होतो मी की अठ्ठावीस दिवसापासून आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसली, पण तिच्या गावी कोणीही नाही, तिला मानणारं कोणी नाही, म्हणणारं कोणी नाही. तिचं उपोषण आम्ही आयोगाच्या कार्यालयात बैठक लावली, अधिकाऱ्यांना ताकदीने निर्देश दिले, तिला न्याय मिळण्याची व्यवस्था केली आणि अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या कार्यालयात तिचं आमरण उपोषण सोडवलं. ही स्थिती आहे. मी अनेक गाव खेड्यात पाड्यात फिरलो, अनेक ठिकाणं पाहिली, अत्यंत दयनीय स्थिती. आता जे नामदेवराव म्हणाले ना, या तुमच्या व्यथा तुमच्या एकट्याच्या नाही आहे. आज आपल्यापैकी काही लोक कोट घालून सूटबूट घालून राहू शकतात, परंतु अडचण अशी आहे की अजूनही शेवटचा जो माणूस आहे, जो बाहेर उभा आहे, जो तिकडे मागे मागच्या रांगेत उभा आहे, त्याच्यापर्यंत लोकशाहीची किंवा सत्तेची कोणती सूत्र पोहोचलेली नाही, ते खरं आहे.
आणि त्यामुळं आमचा जो प्रयत्न आहे, मी काही शासनातला थेट माणूस नाही, पण शासनाचे कान खेचून धरण्याची ताकद मला देवेंद्र फडणवीसांनी दिली. आणि त्या ताकदीने मी तुमच्या समक्ष सांगू इच्छितो की मी तुम्हाला निधी देऊ शकणार नाही, पण तुम्हाला न्याय मात्र निश्चित मिळेल याची खात्री मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, आज जेवढे निवेदन आले असतील तेवढे सगळे निवेदन मी या ठिकाणी बसणार आहे पूर्ण वेळ जोपर्यंत संपत नाही, कमीत कमी साडेचार वाजेपर्यंत मी या ठिकाणी आहे. पाच वाजता मी कार्यक्रमाला जाईन इथून. तुमची सारी निवेदनं द्या आणि एक विश्वास देतो की प्रत्येक निवेदनावर कार्यवाही झाल्याचं आपल्याला पुढील भविष्यकाळात दिसेल. मी बारामतीमध्ये गेलो, बारामती सारख्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या बारामती सारख्या शहराची काय अवस्था असेल बागुल साहेब, एकशे बत्तीस प्रकरण अॅट्रॉसिटीची तक्रारी मला भेटतात, एकशे बत्तीस. अहिल्यानगरची काय स्थिती असेल? तिथले एस पी ओला साहेब आले भेटायला, म्हणाले आता.